पाचोरा तालुक्यातील विद्युत वितरण कंपनीच्या वरखेडी कनिष्ठ अभियंता कार्यक्षेत्रात आंधळा दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा कारभार उघडकीस आला असून विद्युत वितरण कंपनीच्या एका कर्मचाऱ्यानं विद्युत वितरण कंपनी आपल्या बापाचीच समजून वडगाव आंबे येथून जवळच असलेल्या वडगाव जोगे तांड्यावरील बंजारा समाज बांधवांच्या भोळ्या बाबड्या आणि अडाणीपणाचा फायदा घेत मी तुम्हाला विद्युत कनेक्शन मिळवून देतो असं सांगून विद्युत पुरवठा मिळवून देण्यासाठी प्रत्येकी 4000 रुपयांपासून तर 7000 रुपयांपर्यंत रोख रक्कम घेऊन आज 2 ते अडीच वर्ष उलटली तरी देखील विद्युत मीटर बसवून दिलं नसल्यानं आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात आल्यानंतर फसवणूक झालेल्या लोकांनी प्रसार माध्यमांकडे धाव घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. विशेष म्हणजे संबंधित कर्मचाऱ्यानं पैसे घेऊन विद्युत वितरण कंपनीची कोणतीही परवानगी न घेता विद्युत वाहिनीच्या तारांवर अनधिकृतपणे आकोडे टाकून विद्युत पुरवठा जोडून दिला होता. यामुळे विद्युत वितरण कंपनीचं मोठं नुकसान झालं आहे.
मी प्रदीप काशीनाथ चव्हाण, राहणारा जोगे वडगाव. अविनाश राठोडनं माझ्याकडनं 4000 रुपये घेतले मीटर कनेक्शन आणून देतो म्हणून. आणि माझ्याचकडनं नाही, पूर्ण अर्धा गाव म्हणजे 20-25 लोकांकडनं पैसे घेतले.
किती रुपये घेतले?
कोणापासून 3000 घेतले, कोणापासून 2000 घेतले, कोणापासून 4000 घेतले.
किती वर्षापूर्वी घेतले?
तरी 1.5 वर्ष झाले मीटर आणून देतो आणून देतो, आतापर्यंत काय मीटर आले नाही. त्यांच्यासोबत इंजिनियर साहेब पण होते, त्यांच्यासोबत विनोद इंजिनियर साहेब पण होते, पण त्यांना काय मीटर आणून दिलेले नाही. मीटर काय आणून दिलेले नाही आतापर्यंत. हे नवीन वायरमन आलेले आहे, ते सगळ्या लोकांचे कनेक्शन कट करताय.
अजून काय म्हणताय लाईट कट करून?
ते म्हणताय ते अविनाश राठोडला जाऊन सांगा.
नाही, आता तुम्हाला किती बिल मागतात ते 4 वर्ष?
बिल गिल काही मागत नाही ते.
मग बिल मागताय ना.
तुम्ही एवढे दिवस वीज वापरली त्याचं काय?
आम्हाला असं लावले होते ना त्यांना, त्यामुळे अविनाश राठोडना आम्ही बिल देतो, मीटर आणतो म्हणून.
4-4 हजार रुपये घेतले.
4-4 हजार रुपये घेतले.
किती वर्ष झाले?
1.5 वर्ष झाले.
काहींचे 4 वर्ष झाले.
कोणाचं?
पैसे घेऊन किती वर्ष झाले?
नाही, केबल टाकले तेव्हा की सगळ्यांच्याकडून घेतले होते पैसे.
4-4 हजार.
4-4 हजार रुपये घेतले.
किती दिवस झाले? 1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
तुम्ही वीज वापरताय?
हा.
तो त्याला फोन केल्यावर तो काय म्हणतो?
मीटर आणून देतो म्हणून असं म्हणतो तो.
अजून आणलं नाही, त्याची बदली होऊन गेली.
आणलेलं नाही, बदली होऊन गेलेली.
मी साधू गुरुलाल चव्हाण, राहणार जोगे वडगाव. माझे मीटर आज माझा मुलगा 2 वर्ष झाले आत्महत्या, तेव्हापासून माझं मीटर बंद पडले. मीटर काही हां, तर अजून पण पैसे भर तेव्हा 13,000 आम्ही स्वतः रोख भरले.
मुलाने आत्महत्या केली होती का? किती पैसे भरले?
7,000 का काही 900 रुपये काही भरले रोख राठोडपासून.
बरं, कोणाजवळ भरले? राठोड.
आणि तुला मीटर आणून मीटर बी आपला हा हां, वायरमन.
राठोड कोण होता? आता किती वर्ष झाले त्याला?
आता ते 2 वर्ष होऊन गेले.
2 वर्ष झाले, अजून मीटर नाही?
नाही आहे.
मी सुनील अनिल राठोड, राहणार वडगाव जोगे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही पहिले जे दोन दीड एक वर्ष झाले, ते वायरमन पप्पू राठोडच वाटतं त्याचं. हा, अविनाश राठोडनं आला आणि असं आश्वासन दिलं की तुमचं बा तुम्ही चार चार साडेचार चार हजार रुपये जे बी काही आहे पहिले भरून द्या, मला ऑफिसात जाऊन ते भरावं लागेल, त्यानंतर तुमचं मीटरचं प्रोसेस सुरू होईल. तर त्या पुरं जोगे गावचे जे बी समजा 70-75% लोकांना असं विचार केलं की बा आता केबल तर आली आहे, आपल्याला काय वीज पुरवठा भेटणार नाही. त्याच्यामुळे त्यांना आश्वासन सगळ्यांना दोन दोन चार चार हजार जे बी काय असेल परिस्थितीनुसार भरून टाकले. त्यांना पण घेऊन घेतलं की परिस्थितीनुसार. त्याच्यानंतर त्यांना असं आश्वासन दिलं की मी तुमच्या 2-4 दिवसानं किंवा 15 दिवसानं की महिनाभरनं मीटर आणून देईल. आज कंप्लीट दीड दीड वर्ष व्हायत आले, पण त्यांना काही मीटर पण आणलं नाही आणि काही पावती पण दिली नाही का अशी जाणं करून की बा उद्यापासून साहेब आले की त्यांना आम्ही पुरावा दावू शकतो की त्यांना पैसे भरले, असं काहीच पुरावा दिलं नाही. की त्यांनी आम्हाला असं वाटलं भाय आमचा वंजारी आणून देईल, भरोशावर बसेल राहिलं, पण तो त्याची बदली झाली. आता जे काय टीम आली वायरमन साहेबाची, त्यांना आलं, जे बी काही दोन दोन चार चार हजार रुपये भरले होते ते सगळ्यांची वायर कट करून सन त्यांना आता मीटर बंद करून टाकलं.
अर्ध गाव अंधारात.
तर अर्ध गाव अंधारात आहे. आम्हाला एवढंच म्हणणं आहे बा की एक तर त्या राठोडला आमच्या समक्ष आणा, नाही तर आमचं काय आहे ते निर्णय लावा. एवढा या गल्लीत कमसे कम 10 ते 12 घरामध्ये पोर आजारी पडले.
ते बंद असल्यामुळे.
आणि या बिल समजा आपण